ध्येय उद्योग समूहातील दैनिक युवा ध्येयनगर, संगमनेर, नाशिक कार्यालयात गणेशोत्सवानिमित्त गणेशाची प्रतिष्ठापना. 11 सप्टेंबर रोजी सामाजिक कार्यकर्त्यांच्या हस्ते आरती. ध्येय उद्योग समूहाच्या अंतर्गत दैनिक युवा ध्येय या वृत्तपत्राच्या अहमदनगर, संगमनेर, नाशिक कार्यालयात गणेश चतुर्थी निमित्त श्री गणेश प्रतिष्ठापना करण्यात आली. त्याचप्रमाणे दररोज समाजातील विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित व नामांकित व्यक्तींच्या हस्ते दैनंदिन आरती करण्यात येत आहे. युवा ध्येय कार्यालयाच्या संगमनेर, अहमदनगर, नाशिक या ठिकाणी श्री गणेशाची स्थापना करण्यात आली आणि या 10 दिवसीय उत्सवात विविध क्षेत्रातील मान्यवर व प्रतिष्ठित व्यक्तींच्या हस्ते दररोज आरती करण्यात येत आहे, अशी माहिती ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व दैनिक युवा ध्येय वृत्तपत्राचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी दिली आहे. संगमनेर कार्यालयात दैनिक युवा ध्येयचे संपादक श्री लहानू सदगीर सर यांच्या हस्ते गणेश प्रतिष्ठापना करण्यात आली. दिनांक 11 सप्टेंबर रोजी सकाळची आरती सामाजिक क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या श्री आदित्य घाटगे, संदीप दराडे, अनिल भोसले यांच्या हस्ते करण्यात आली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.